अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आम्ही गेलेलो अक्कलकोट गानगापूर दर्शनसाठी. तर भरपूर जणांच्या कमेंट्स अशा होत्या की गाणगापूरमध्ये जेव्हा गुरुचरित्र सप्ताह आपल्याला करायचा असतो, पारायण करायचं असतं, पण बऱ्याचशा जणांना तिकडे ना अशी म्हणजे प्रॉपर सोय मिळत नाही, म्हणजे गुरूचरित्र पारायण करण्यासाठी सोय मिळत नाही व्यवस्थित. जसं संगमवरती एवढी जास्त सोय नस-, नसल्यामुळे बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम होतो. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्ही जर गुरूचरित्र पारायण करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही गाणगापूरमध्ये कुठे करू शकतात. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळ्या डिटेल्स देणार आहे. तर तिथे जाऊन तुम्ही एकदम व्यवस्थित तुम्ही पारायण करू शकतात. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आम्ही कुरवपूरवरून निघालो रात्री एक वाजता आणि गाणगापूरला पोहोचलो आम्ही काहीतरी चार साडेचारला. तर त्याच्यानंतर आम्ही रूम वगैरे शोधला, फ्रेश झालो, पादुकांचं दर्शन घेतलं आणि पादुकांचं दर्शन झाल्यानंतर आम्ही गेलो संगमावरती. आणि संगमावरती गेल्यानंतर नदीमध्ये जाऊन आम्ही दिवा वगैरे लावून ते पाण्यामध्ये सोडला, आपली इच्छा वगैरे बोलून. आणि मग त्याच्यानंतर आम्ही औदुंबरला, अं, तुम्हाला जेवढे राऊंड मारायचे असतील तर तेवढे राऊंड मारू शकतात, चांगलं असतं. तर तिकडे राऊंड वगैरे मारला, तर संगमची आरती वगैरे घेतली. हे सगळं आम्ही फर्स्ट डे केलं. आणि सेकंड डेला मग आम्ही गेलो गाणगापूरमधील श्री स्वामी समर्थांचा मोठा मठ उभारला आहे तिथे आणि खूप सुंदर आहे. मीही फर्स्ट टाइम गेले आहे तिकडे. तर तिकडे गेल्यानंतर मला हा आहे श्री स्वामींचा सुंदर असा मठ आणि हा मस्त मोठा असा गेट आहे आणि या गेटमधून आपण आता आतमध्ये जाणार. हा आपला संगमच्या रोडवरती आहे. तर इकडे बघा किती प्रचंड असं मोठं असं ग्राउंड दिसतंय तुम्हाला. तिकडे पार्किंग वगैरेच आहे आणि सगळी सोय अशी इथे व्यवस्थित दिसते. मी फर्स्ट टाइम जाते, तर बघू आपण पुढे जाऊन की आपल्याला काय काय कळणार आहे. तर वातावरण तर बघा किती सुंदर वाटतंय. इकडे देवांश पण मस्त मज्जा करत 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 जातोय. तर आम्ही तिकडे गेल्यानंतर तिकडं सगळं वातावरण बघतोय, मस्त एकदम पॉझिटिव्ह एनर्जी, खूप जास्त मस्त वाटत होते. आणि ही खूप मोठी अशी बिल्डिंग दिसते, पण ती कळत नव्हती की काय आहे. तर मग मी थोडंसं जवळ जाऊन बघितलं तर ते भक्त निवास आहे, म्हणजे तिथे आपण राहू शकतो. तर आपण पुढे ते व्हिडिओमध्ये सांगणार आहोत की कसं राहणार वगैरे काय ते. तर आता आपण जाऊया स्वामींच्या दर्शनासाठी. तर बघूया आता स्वामींच्या दर्शनासाठी गेलो, पण तिकडे ना फोन वगैरे अलाउड नसल्यामुळे आपण तिकडे व्हिडिओ शूट नाही करू शकत. तर आपण स्वामींचं दर्शन घेतलं आणि स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर तिकडून रिटर्न येताना तिकडे सगळी शॉपिंग झाली आणि नंतर मी ना ग्रंथ पण विचारलेत त्यांना. मला सारामृत पण पाहिजे होतं, जे दिंडोरी प्रणित आहेत ते मला हवं होतं आणि ते मी खूप शोधत होती ठाण्यामध्ये, पण ते मला मिळतच नव्हतं. तर मी तिकडे बघितलं तर मग मी त्यांच्याकडून कॉपीज घेतल्या. माझ्या वहिनीला पण पाहिजे होत्या, तर त्यांना पण वाचायला पाहिजे होत्या, तर मी त्यांच्यासाठी पण घेतल्यात, माझ्यासाठीही घेतलेत. आणि मी तिथून ना गुरुचरित्र पण घेतलं, जे मला पाहिजे होतं. मी कधी वाचेल किंवा कधी ते मला नाही माहिती, पण मला तिथे दिसलं तर मग मी ते घेऊन टाकलं लगेच की नाही मला हवंय, तर मी ते घेतलं. आणि त्याच्यानंतर ना तिकडे मी बघितलेत की तिथे ना असे छोटे छोटे पाट, म्हणजे आपले जे बाजोट असतात ज्याच्यावरती आपण पूजेचं सगळं साहित्य मांडतो वगैरे, पूजा मांडतो, जे मोठे मोठे बाजोट असतात, तर तिकडे मी ते कोपऱ्याला सगळे ना असे ठेवलेले त्यांनी, तर ते मी बघितलेत. तर मला आधी समजलं नाही, पण नंतर मग मी विचारलं तिकडे, तर ते बोललेत की हा इथे पारायण पण होतं असं तसं. तर मग मी थोडीशी इन्फॉर्मेशन काढली. तर बघा इथे पारायण पण होतं. तर तुम्ही ना आपण जेव्हा स्टेशनपासून किंवा बस स्टँडपासून जेव्हा संगमकडे जातो ना, तर जेव्हा संगमकडे जाताना थोड्या अर्ध्या रस्त्यामध्ये जाताना, संगमला जाताना अर्ध्या रस्त्यामध्ये लेफ्ट साईडला मोठं तुम्हाला ना मठ दिसेल, हा पिंक कलरचा, तर तो स्वामींचा मठ आहे. तर त्या मठात तुम्ही एंटर करा आणि कॉल वगैरे पण तुम्ही करू शकतात. तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देते नंबर पण, रूमसाठी वगैरे पण, किंवा पारायण कधी करायचे किंवा कधी बसणार असतील असं तुम्हाला काही इन्फॉर्मेशन घ्यायची असेल तर तुम्ही कॉल वगैरे करून विचारू शकतात. किंवा तुम्ही जर कधी गाणगापूरला वगैरे तर गेले तर नक्की व्हिजिट करा इकडे. इकडे वस्तूही खूप छान होत्या आणि प्रचंड मोठा मठ असल्यामुळे ना तर खूप छान वाटत होतं. तर मग तिकडे सांगितलं की आता ऑलरेडी पारायण चालू आहे, पारायणला बसलेले आहेत. तर पारायणला इथे मठामध्ये बसत नाही, साईडला अजून एक बिल्डिंग आहे, तर तिकडे सगळे पारायणला बसलेले असतात. आणि तिकडे रूम पण आहेत साईडच्या बिल्डिंगमध्ये, आणि ते रूम पण तुम्हाला काहीतरी म्हणजे आम्ही थोडीशी इन्फॉर्मेशन काढली तर आम्हाला तसं कळालं की तिकडे नाईन हंड्रेड वगैरे असे रेट होते. पण त्या दिवशी मला वाटतं थर्सडे होता असं काहीतरी होतं. म्हणजे फक्त तुम्हाला पारायणला बसायचं असेल म्हणूनच तुम्ही रूम करू शकतात असं नाहीये. जर कधी कधी आपल्याला बाहेर रूम मिळत नसतात, जसं अन्नक्षेत्रमध्ये रूम आहेत, बाहेर हॉटेल्स आहेत, तिकडेही आपल्याला कधी कधी रूम मिळत नाही गर्दी असल्यामुळे, तर तुम्ही इकडे नक्की व्हिजिट करू शकतात आणि इकडे तुम्ही चेक करू शकतात. इकडे क्लिनिंग पण खूप चांगली आहे. तर इकडे तुम्ही रूम बघू शकतात, म्हणजे हजार नऊशे असं काहीतरी रेंज आहे. पण डिपेंड की तुम्ही कोणत्या दिवशी जातायत किंवा क्राऊड कसं आहे. जसं गुरुवारी आणि शनिवार रविवारी प्रचंड गर्दी असते अक्कलकोट गाणगापूरला, तर रूम मिळणं खूप पॉसिबलच नसतं ॲक्च्युली. पण तरी बघा आता तुम्ही ट्राय करून बघा जर या दिवसांमध्ये आले तर. आणि कॉल वगैरे करून पण I think online booking होते त्यांची, तर मी नंबर तसाच टाकून ठेवते डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही तसं कॉल करून वगैरे बघू शकतात.
तर मी बऱ्याच जणांच्या कमेंट्स मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण बघितलेल्या, तर त्याच्यात पण होतं की गाणगापूरमध्ये पारायणसाठी सोय नाही आहे. तर हा एकदम एकदम म्हणजे उत्तम पर्याय आहे तुमच्यासाठी की तुम्ही स्वामींच्या मठामध्ये जाऊन तिकडे जाऊन तुम्ही पारायण करू शकतात. आणि खूप चांगल्या पद्धतीने इथे सगळं व्यवस्थित त्यांनी मॅनेज केलं आहे आणि जेवण पण खूप छान आहे. शेवटी स्वामींचा प्रसाद आहे तर तो चांगलाच असणार आहे. तर तिकडे पण व्यवस्थित. आणि हा सर्वात इम्पॉर्टंट पार्किंग, पार्किंगसाठी प्रचंड मोठी जागा आहे. सो तुम्ही पार्किंगही करू शकता. जर तुमची गाडी वगैरे असेल तर तुम्ही पार्किंग करू शकता, त्याचंही टेन्शन नाही आहे. आणि वॉकिंग वगैरे करायलाही मस्त आहे, बाहेर मुलांना खेळायलाही छान आहे. तसं तर खूप असं निसर्गरम्य वातावरण वाटतंय, सगळं खूप चांगलं वाटतंय. तर आता तुम्ही जेव्हा कोणी येणार गाणगापूरसाठी, ज्यांना पारायण करायचं असेल तेही या मठामध्ये थांबू शकतात. जे फक्त गुरूंचं दर्शन घ्यायला येत आहेत, गाणगापूर फिरायला येत आहेत, तेही इथे थांबू शकतात. बस स्टँडपासून तुम्ही स्वामी समर्थांचा मठ असं सांगितलं ना रिक्षावाल्यांना तर ते तुम्हाला इथे बरोबर पोहोचवतात. आणि तुमची स्वतःची गाडी असेल तर तुम्ही संगमच्या रोडवरनं येताना मध्य सेंटरमध्ये तुम्ही लेफ्ट साईडला बघत बघत पुढे जाऊ शकता. तर तुम्हाला अर्धा रस्ता क झाला की तुम्हाला दिसेलच थोडं पुढे गेल्यावरती. तर खूप चांगल्यारीत्या आहे, तर तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता तिकडे आणि इकडे जाऊन तुम्ही पारायणही करू शकतात. खूप चांगल्या पद्धतीने तुमचं पारायणही होईल. बघू आता आमच्या नशिबात कधी आहे, तर आम्हीही नक्कीच ट्राय करू तिकडे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि हा व्हिडिओ प्रत्येकाला शेअर करा, जेणेकरून ज्यांना गाणगापूरला जाऊन पारायण करायचं असेल तर त्यांना हा एक ऑप्शन पण मिळेल. सो व्हिडिओ जास्त शेअर करा आणि लाईक जास्त करा. आपल्या व्हिडिओला कमेंट ऑफ असतात म्हणून तुम्ही जास्तीत जास्त लाईक करण्याचा प्रयत्न करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर. सर्वांना गाणगापूर आणि अक्कलकोटचं दर्शन व्हावं ही स्वामीचरणी प्रार्थना आणि सगळ्यांनी गुरुचरित्र पारायणचा सप्ताह करावा हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपला हा व्लॉग इथेच संपवते. धन्यवाद.